नमस्कार. भाजपा लोकसभा निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झाल्यापासून नांदेड धर्मभूषण अँड तथा नांदेड लोकसभा भाजप कार्यालय प्रमुख आणि भाजप कार्यकारिणी सदस्य अँड दिलीप ठाकूर यांनी आपला बाळबिस्तरासहित प्रचार कार्यालयात मांडली ठाण.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आमचे नेते खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची पुनश्च एकदा निवड झालेली आहे पक्षाने. आणि मागच्या वेळेस देखील त्यांचं कार्यालय हे गोदावरी हॉटेलला होतं, त्यावेळेस देखील मी चाळीस दिवस त्यांच्या कार्यालयातच थांबलो होतो. यावेळेस देखील मी असा प्रण केलेला आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान तर होणारच आहेत, आमचे खासदार प्रतापराव पाटील हे परत खासदार तर होणारच आहेत, पण आपलं त्यात काहीतरी योगदान असावं यासाठी मी मुद्दामून प आता ज्या दिवशी ओपनिंग झालं त्या दिवशीपासून ते मतदान होईपर्यंत ते मी इथं पूर्ण माझं सामान घेऊन आलेलो आहो आणि इथं चोवीस तास मी इथंच कार्यालयातच राहतो.